नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत आहे. इथे तुम्हाला दोन दुधी घेतलेले दिसत असतील, फार निबर नाही आहेत, कोवळे दुधी आहेत आणि वजनाने साधारण सातशे ग्रॅम आहेत हे. आपण बऱ्याच वेळेला गाजराचा हलवा वगैरे ऐकतो, पण दुधीचा हलवा सहसा केला जात नाही. खरं म्हणजे दुधीचा हलवा सुद्धा खूप छान होतो आणि हा आज दुधीचा हलवा करताना खवा वगैरे सुद्धा न वापरता अगदी सोप्या पद्धतीने आपण दुधीचा हलवा करणार आहे. जाड बुडाचा पॅन घेतलेला आहे मी त्याच्यासाठी कुकर. या कुकरमध्ये हलवा केला की एकाच कुकरमध्ये सगळं होईल, फार पसारा भांड्यांचा होणार नाही. आणि याच्यासाठी फार साहित्य पण आपल्याला लागणार नाही. आपण फक्त दुधाची पावडर घेतलेली आहे आणि एक साधारण एवढं दूध, एक अर्धा लिटरपेक्षा सो कमी दूध आहे आणि एक दोन एक लिटरची साय आहे याच्यामध्ये. तर एवढंच साहित्य घेऊन आपण हा दुधीचा हलवा करणार आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. दुधी अतिशय पौष्टिक असतो, आपल्या खाण्यात येत नाही, त्याच्यामुळे अधूनमधून दुधीचा हलवा केला की दुधी खाण्यात येईल आपल्या. सध्या दुधी बाजारात खूप छान येत आहे, तर तुम्ही जर कधी केला नसेल तर दुधीचा हलवा नक्की करून बघा. तर आता हा दुधी कोवळा आहे, ह्याच्यामधल्या बिया वगैरे जर फार निबर नसतील तर बिया काढायची गरज नाहीये. दुधीची सालं काढून आपण डायरेक्ट दुधी खिसून याचा आज हलवा करणार आहे. दुध्या फक्त कडू आहे का नाही, कडू नाही याची खात्री करून घ्यायची. आणि हा दुधा सगळा सगळा मी म्हणजे कोवळ्या को बिया असल्यामुळे सगळा तसाच खिसलेला आहे. बिया जर फार टणक असतील तर त्या बिया काढून टाकायच्या. आणि आता हा छान तूप घालून आपण परतून घेऊया. एक साधारण दोन तीन चमचे, दोन टेबलस्पून मी त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. चांगलं तूप घालायचं म्हणजे मस्त छान खमंग चव येते. छान परतून घेऊया आता. बॉटम मात्र जाड असला पाहिजे. आणि मी हे हा जो दूध आहे तो मोठ्या होलच्या खिसणीने खिसलेला आहे. तुम्ही वाटलं तर मीडियम किंवा अशा बारीक खिसणीने खिसू शकता, पण असं मोठ्या होलने जरी खिसला तरी एकतर पटकन खिसून होतो आणि जरी मोठ्या खिसणीने खिसला तरी सुद्धा हलवा खूप छान होतो. तुपामध्ये चांगला सॉफ्ट होईपर्यंत हा खीस परतून घ्यायचा आहे आपल्याला. अधूनमधून परतत झाकण ठेवून आपण परतून घेणार आहे. दर दोन मिनिटांनी झाकण ठेवायचं, परतायचं, परत झाकण ठेवायचं. असा सगळा हा खीस अगदी सॉफ्ट होईपर्यंत खमंग आपल्याला परतून घ्यायचा आहे. सात आठ मिनिटं हा दुधाचा खीस मी परतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी दूध घालतीये. रूम टेम्परेचरचं दूध आहे, फ्रीजमधलं डायरेक्ट दूध घालू नका, नाहीतर हा जो दूध दुधाचा खीस जो आपण परतलेला असतो तो दांडरतो, म्हणजे असा कडक होतो आणि मग तो हलवा अजिबात चांगला लागत नाही. आता हे मंद गॅसवर असंच अधूनमधून परतत आपल्याला पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. हे जे दूध आणि साय आहे तर हे सगळं आटेपर्यंत हा खीस चांगला ड्राय होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे.
आता ह्याच्यामध्ये आपण घालूया दुधाची पावडर. जर तुम्ही दुधाची पावडर अशी पेस्ट करून घातली तर ती जास्त लवकर छान मिक्स होते, पण आता अशी सुद्धा घातली बरोबर ढवळलं तर त्याच्या गाठी न होता ती छान त्याच्यामध्ये मिक्स होते ती. साधारण एक वाटीभर दुधाची पावडर मी याच्यामध्ये घालणार आहे. मस्त येतोय दुधाचा वास, अगदी छान खमंग मधुर वास येतोय. अजून एक पाच मिनिटं आता हे आपण दुधाच्या पावडर सकट शिजवून घेणार आहे, कारण याच्यामध्ये जेव्हा आपण साखर घालतो तर तेव्हा ते अजून परत पातळ होतो. त्याच्यामुळे हे छानपैकी दाट घट्ट करून घ्यायचा आणि मग साखर घालायची. दूध पुरेसं आटलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये साधारण ह्या वाटीनी दोन वाट्या साखर घालतीये. तुमच्या आवडीप्रमाणे साखरेची क्वांटिटी कमी करू शकता तुम्ही किंवा वाढवू पण शकता, पण एवढी साखर माझ्या मते पुरेशी आहे. आणि दुधी हलव्यामध्ये सुद्धा साखर कमी असले असली तर चांगली लागत नाही. आता ही साखर पूर्ण विरघळून हलवा जेव्हा घट्ट होईल तेव्हा आपला दुधी हलवा तयार होईल. त्यानंतर ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे घातलेली माझ्या मुलांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी घालणार नाही आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्स घालू शकता. आणि अगदी साध्या सोप्या घरगुती साहित्यामध्ये हा दुधी हलवा अगदी टेस्टी असा तयार होतो. तर जर कधी केला नसेल तर तुम्ही नक्की करून बघा. हलवा आपला छान दाट झालेला आहे. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.